गाईज, आज आमच्या इथे पाऊस पडला रात्री.
आणि मग आम्हाला असं झालं, बापरे पाऊस पडला, आता काय करायचं.
हॅलो एव्हरीवन, मी Lucky Bhalerao तुमचं स्वागत करते माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आता थांबा हा.
थांबले थांबले स्टेशनचे लोक सगळे थांबले. काही
नाही, मी टाइम हा तर आता वाजले साडेसहा. मम्मी, कुठे चाललोय आपण एवढ्या सकाळी सकाळी?
तूच सांग बाई,
सांग. अरे सांग.
एनर्जी नाहीये सांगायला.
एनर्जी नाहीये सांगायला. सो गाईज, आम्ही चाललोय शिवडीला सुकी मच्छी आणायला. रात्री पाऊस पडला आणि आम्हाला वाटलं बापरे पावसाळा चालू झाला का काय. सो चला मच्छी आणायला, नाही तर आमचे पावसाळ्याचे जाम वांदे झाले असते ना मम्मी. कारण
ट्रेन आली बघ, ट्रेन
आली, चला ट्रेन आली, बाकीचं नंतर बोलते.
दाखव ना ट्रेन आली.
हा मी बोलली ट्रेन आली, पण हे आहे नेरूळ, ते मला नंतर कळलं. आम्ही वाशी रूटने चाललोय. वाशीची ट्रेन यायची अजून बाकी आहे, सो आम्ही थांबलोय आता.
काय तिला काही समजत नाही. वाशी रूटने, वाशी तर रूटनीच चाललोय आम्ही, पण आता वाशी ट्रेनने जायचं आहे असं बोलायचं आहे.
हा मग तेच, आता एकटीने कधी प्रवास केला नाही ना गाईज, म्हणून मग एवढं काय माहीत नाही. सो जाऊ दे चला, एवढं काय. फायनली आम्हाला जी पाहिजे ती ट्रेन आलेली आहे, म्हणजे वाशी. तर आता आपण जाऊ आणि पुढे कसं जायचं ते डॅडींनाच विचारू, मला नाही माहिती. पोहोचलो आम्ही. डॅडी, अजून कसं जायचंय?
आता शिडीने खाली जायचं.
तसं नाही, आता कुठल्या ट्रेन मध्ये बसायचंय?
आता सी एस टी ट्रेनमध्ये जाऊ.
सी एस टी ट्रेन मध्ये बसून आपण शिवडीला चाललोय. ओके चला. वाशीवरून सी एस टी ट्रेनला बसलोय आणि तिकडनं जाणार आहेत शिवडीला. मम्मी काय चाललंय? मम्मी झोपते गाईज. तसं मम्मीला बरं पण नाहीये बेचारी. झोप झोप.
गाईज बघा, ब्लॉगर बघा, हे बघा. स्टेशन किती आहेत माहीत नाही, स्टेशन कधी येईल काय होईल काय कोणालाच माहीत नाही. आणि झोपून घेतलं. हे बघा, तिच्या मम्मीने पण झोपून घेतलं. हम्म, मी आता यांना डायरेक्ट सी एस टीलाच सोडून देतो. नाही उठवत, मी पण झोपून घेतो.
So good morning guys. Good morning mummy. तर आता आम्ही शिवडीला पोहोचलोय. शिवडीवरून कसं जायचं डॅडी?
हे बायका मच्छी घेऊन आले
मच्छी घेऊन बघा चालले ते.
बसल्यात. वडापाव करताना बरोबर खायला आले ना.
असू दे असू दे, बेचारे सकाळी लवकर उठले असते. हा आहे शिवडी स्टेशन आणि इथून लगेचच मार्केट चालू होतंय. मला माहिती नव्हतं, मी पहिल्यांदाच आली आहे. मम्मी सहा खूप वेळा आले. थांबा, मला बघू द्या सारखं. बघा गाईज, बघा आपल्या फेवरेट फेवरेट चीज. तर घेऊया आपण काय काय, दाखवू तुम्हाला. आहे खारा मावरा,
सगळ्या मावऱ्याला नमक लावून
मीठ वगैरे लावून ठेवलं.
खावरा मावराचा
आजी भांडतान हिशोब त्यांचा जमला नसेल, जाऊ दे.
अरे
बघा पूर्ण सुके मच्छीचाच मार्केट आहे. आणि हे तिकडे बघ कसं ढीग लावून ठेवला.
एकशे ऐंशी दोन किलो.
साठने देत होता ना तो.
एकशे साठ.
वो देख उधर एकशे साठ बोल रही.
जवला आम्ही आता घेतलाय पहिलाच. ह्यो आहे एकशे ऐंशी रुपये किलो, म्हणजे आम्हाला दिलाय त्यांनी वीस रुपये कमी करून. तसा आहे दोनशे रुपये किलो, तर आम्ही दोन किलो घेतलाय. तर पहिलाच माझ्या फेवरेटची चीज भेटलेली आहे, तर अजून पुढे भारी भारी भेटेलच. चला हे मम्मा
शिंगाला पाहिजे त्यांनी. अरे ती लाईन आहे, अरे ती लाईन पण आमची लाईन आहे.
चीज है मम्मी,
ये लकड़ा है.
किसको उठा के लेके आई?
त्याला त्यालाच विचार ये किसको उठा के लेके आया,
ये क्या है?
क्या है ये?
शिंगाडा. शिंगाडा येतो.
भारे मान.
भारे बांधून ठेवल्यात त्यांनी मस्त. वल्ली मच्छी आहे का सुकी मच्छी आहे समजतच नाही बघा, पण त्यांना मीठ लावून ठेवले.
बोंबील
बोंबील सहाशे, वाकटी पाचशे आणि हे काय ढोमे दोनशे. <laughs> तर सुकट एक किलो घेतले चारशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो.
हे सहाशे रुपये किलो.
आपण घेतली
आपण घेतली ती चारशे रुपये किलो.
आपण घेतली ती एकदम सुकी आहे.
हे सोडा कसं? तेराशे. गाईज सोडा तेराशे रुपयाला. चल मम्मी. हे बोंबील आहेत सहाशे रुपये किलो, पण आम्हाला भेटले साडेपाचशे रुपये किलो ह्या ताईन मुलं, कारण यांनी हे सगळे घेतले, मग ते आम्हाला एक किलो त्याच्यातले काढून देतात. Thank you ताई.
आणि तो गेलाय म्हणून द्यायला लागलाय.
हा तो गेलाय अजून दुसरी गोणी आणायला, तर मग आम्ही पटकन तो सौदा करून टाकला.
ताईला दिले साडेपाचशे.
हा
भर दो, कम नहीं उससे काका. क्या ये छह सौ रुपया दे दिया, पूरा दिया पूरा.
नाही, दोन्ही हे केलं.
हो
झालं.
चल, thank you.
Thank you ताई. ताईंनी एवढा सपोर्ट केल्याबद्दल मग आम्ही दोन किलो घेऊन टाकले. आधी एकच किलो घेणार होतो. अच्छा मी घेऊ, चला. ताईने ते अख्खी गोणी घेतली. आम्ही आधी एकच किलो घेणार होतो, पण मग त्यांनी सपोर्ट केल्याबद्दल दोन किलो घेतले. सो परत एकदा thank you ताई. मॅ आपल्याला जी मच्छी पाहिजे ती घेऊन झाले. जायचं का मग आता घरी?
चला आता जाऊया.
आम्ही घरी चाललो गाईस.
सेवन अप येते जरा एनर्जी येईल.
एनर्जी येईल पे पे. हा मम्मीला बरं नाहीये तरी पण ती आली आहे.
कारण माझ्या लकीला बघायचं होतं आणि माझी इच्छा होती या मार्केटला लकीला मी मला मस्त असं कोली सोली लोक करून आणणार होती. बघू,
नेक्स्ट टाइम. आम्ही तर घरी चाललो, पण तुम्हाला परत एकदा ॲड्रेस सांगते. हे बघा शिवडी स्टेशन आणि डायरेक्ट समोरच बाहेर आल्यावरती मच्छीचा मार्केट. म्हणजे तुम्हाला शोधायची गरजच नाही लागणार, बिंदास या, फक्त सकाळी लवकर या. है ना बाय?
नाही तर मग झाडू मारायला लागतं.
<laughs> कारण इकडचं मार्केट खूप लवकरच बंद होतो, आठ वगैरे वाजता बंद होतो. हीच गाडी बघा, गाडी याच गाडीतला मावरा सुकवलेला आणले आम्ही.
दाखव खाडी, दाखवा काय. म्हणजे मला जाम आवडते खाडी बघायला. जाताना जरा डाऊन होते, आता जरा मस्त वाटतंय, तर जरा बघते खाडी. मला खाडी बघायला खूप आवडते. जाताना जरा नरम नरम होती तब्येत, येताना फ्रेश वाटलं. तर मस्त खाडीचा मी खाडी बघायची मजा घेते, मला खूप आवडते.
आता आम्ही घरी आलेलो आहे. झाला बराच उशीर. घरी येऊन नाश्ता वगैरे केला, फ्रेश झालो. आपल्या दीदींनी नाश्ता बनवला होता, हिने आणि या दीदीने दोघींनी मिळून नाश्ता बनवला होता. तर तो नाश्ता केला आणि आता साफ करायला लावलाय. दीदी मांदेले साफ करते, मम्मी इकडे बोंबील करते. मी तोडून देते मम्मीला आणि मम्मी साफ करते. डॅडी जवळा साफ करतायत आणि इथं दीदी सुकट साफ करते. आणि दीदीला सुकट साफ करायला पिल्लू मदत करते. तिने खूप विचार करून हे सुकट साफ करायला घेतले, कारण आमच्या पिल्लूला कामाची खूप आवड आहे. पण ती सगळ्यांकडे गेली, हे हे साफ करू का, ते साफ करू का, पण तिला काय जमलं नाही. हे काय भेटलं? फिश टँक मधलं आहे का? आपल्या फिश टँक मधल्यासारखा दिसतं ना. तर तिला हा छोटा पापलेट भेटलाय मांदेल्यामध्ये आणि करते बिचारी आता सुकट साफ, कारण तिला बाकीचे काय जमलं नाही साफ करताना. इकडे सुकी मच्छी साफ करता करता इकडे बघा कधीशी लागलं आम्हाला समजलं पण नाही.
सांगत होतो नको.
आमचं लक्षच नव्हतं, आमचं आमचं काम चालू होतं आणि पिल्लूचं काम चालू होतं. तिने पहिल्यांदाच करायला घेतलं होतं आणि तिला लागलं. तर छोट्या मुलांनी असे काय काम करायला जायचे नाही जे आपल्याला घरचे बोलतात का करू नको.
निघला. पिल्लू निघला.
निघला, दाखव दाखव, दिसतंय ना? हा
हे बघ माझ्या नेल्सवर आहे बघ. हे बघ एवढा मोठा होता.
निघला ना काटा. कसं वाटतंय आता?
सांगत होतो ना नको येऊ म्हणून काम करायला,
सांगत होतो तुला मध्ये मध्ये येऊ नको, तुला हाऊस हाय काम करायची माहितीये, पण ही सुकी मच्छी आहे तर तिचे काटे लागतात. हा ना, लागल्यावर समजलं.
लागल्यावर समजलं.
कसं लागलं?
काटा लगा सुट्टी का काटा लगा चुर चुर हुआ.
काटा लगा. लागल्याशिवाय समजत नाही. तर पिलूला आता समजलंय की मध्ये मध्ये कामाच्या लुडबुड करायची नाही.
आणि सगळे गाईज लोकांच्या मुलांना पण सांग, तुमच्या मुलांना पण असं पुढे पुढे घेऊ नका.
हा
गाईज हे बघा, ही आमची सोंटी दिदी आहे ना, हिचं आज ऑफिस पण आहे, म्हणजे ऑफिसला पण जायचं तिला, आज घरून काम नाही आहे. पण सीन असा आहे, तिला ही जी सुकट साफ करायला दिले ना, तिला आवड आहे करायची म्हणून घेतले तिने.
आणि खायची पण आवड आहे.
खायची पण आवड आहे, पण बघा ही एक किलो सुकट आहे आणि तिने आता जवळजवळ एक तासपेक्षा जास्त झाला, किती किती साफ केले बघा. तर याच्यावरून असा अंदाज येतो काही तिचा ऑफिसचा टाइम होऊन जाईल तरी पण ती साफ काय होणार नाही.
म्हणजे पाय
तर बघा असा एवढा स्लो काम करून चालतं का?
हे बघा ती किती हसते मस्त.
किती हसते, खुश आहे बघ.
करते ना,
ती बोलते करते ना, मला आवड आहे म्हणून करते, पण जरा फास्ट करा बेटा, कारण भरपूर आहे अजून आपल्याकडे, एवढ्या सगळ्या पिशव्या बाकी आहेत
टोचल ना हाताला,
तिला दाखव
करायच्या. हे बघा
हाताला टोचल माझ्या.
आनंद घेऊन ती, तिला दाखव ना, ते तोंड दाखव.
हाताला टोचर म्हणून ती एकदम आरामात करते. हे बघा किती खुशीने आहे बघा, किती खुशीमध्ये आहे बघा ती.
आनंद घेऊन तिचे पाय तोड डोक्यात तोडते.
हं, तर असं एवढं स्लो करून नाही चालणार हा बेटा, जरा फास्ट कर, सगळं झालं पाहिजे. नाहीतर मग ते ऑफिसवाल्यांना सांगायला लागेल की मी आज घरूनच काम करते, पण तुमचं न काम करता सुकट साफ करायचं काम करते.
पिल्लू सारखे काटे टोचतील मला.
हम्म, आमच्या लक्कीचं काम मस्त चाललेलं आहे, मस्त कापलंय. हे बघा आमच्या मॅडमने पण बघा किती बोंबील साफ केलेत, मस्त आहे की एकदम क्लीन कसे दिसतात बघा, एकदम छान आहेत ना बोंबील. हे बघा खणखणीत आहे बघा, सुक्के सुक्के.
एकदम खणखणीत आहेत, सुके सुके.
आणि आमच्या दीदीचं काम पण एकदम मस्त चाललेलं आहे. हे बघा एवढे मांदेले साफ केलेले आहेत.
हे हिने मांदेली साफ केली, तशी साफ करतो आम्ही.
आणि आमचा बंदर उठलाय बघा आता, दाखव बंदरला, दाखव. हे बंदर उठलाय बघा आमचा, हे बघा बंदर.
पंचा ते काय
बंदर नाही तो मेंढरा आहे, मेंढरा.
म्हणजे काय आहे एवढी सुकी मच्छी?
छोटे फिश.
आपल्या फिश टँक मध्ये असंच आहे ना?
सुकवला त्याला.
हा पंची हाय का? दाखव दाखव.
बघते मोज किती राहिलेत बघ फिश टँक मध्ये.
आता तू फिश टँक मध्ये बघ. हा.
गाईस सगळी सुकी मच्छी साफ करून झालेली आहे. हा जवला असा पॅक करून डब्यात ठेवायला लावलाय. ही आपली सुकट, हे मांदेले साफ करून झालेत आणि बोंबील असे डब्यामध्ये खाली पेपर लावून पॅक करून ठेवून देतोय. म्हणजे थोडे थोडे काढायचे आणि यूज करायचे, बाकीचे खराब व्हायला नको. पूर्ण संपसपर्यंत काहीच टेन्शन नाही. हे बघा मस्तपैकी साफ करून असे तुकडे केलेत. आणि आमच्या दादूला हा फिश भेटलेला आहे, तुम्ही बघितलाच. आणि त्याच्यानंतर त्याला ही छोटीशी चिंबोरी पण भेटले, तर तो जास्तच खुश झाले ना रे. तर कधीपासून ह्याच्याशी खेळतोय.
डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवून द्या.
आता हा डबा डायरेक्ट फ्रीजमध्ये आणि हे यूज करायचं. हे पण असेच पॅक करून ठेवू, जेवढे लागतील तेवढे यूज करायला घ्यायचे.
म्हणजे खराब व्हायचं टेन्शन नाही गाईज. सुकी मच्छी आणली आणली अशी साफ करून ठेवली ना, त्याचा अजिबात टेन्शन येणार नाही, काहीच खराब होणार नाही. जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ती एकदम फ्रेशच आपण यूज करू शकतो.
आणि हे
तीन तास आम्ही चार ते पाच माणसांनी केली साफ, तर आता दिवाळीपर्यंत आम्हाला काही टेन्शनच नाही सुक्या मच्छीचा. बिंदास फ्रेश फ्रेश मच्छी खाऊ आम्ही सुकी. काय दाखवते, दाखवलं मी पिला ते बघा किती डब्बा देऊ त्याच्यासाठी.
ह्याच्यासाठी एक डब्बा दे ना.
किती
मोठा द्या, पाच किलो,
आणि ह्याच्यासाठी पण.
क्यूट दिसते बघा,
पाच किलोचा डब्बा दे त्यांना.
किती क्यूट दिसते बघा. थांब ना, मी दाखवते ना. सो गाईज, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते. बाय.